तर मित्रांनो, मालिकेमध्ये आता खूप काही वाईट चाललेलं आहे, परंतु आता सायली आणि अर्जुन या दोघांनाही माहीत आहे एकमेकांचं एकमेक प्रेम आहे, परंतु त्यांनी दोघांनाही एकमेकांना सांगितलेलं नाही आहे. त्यामुळे अर्जुन हिंमत करून सायलीकडे जातो आणि सायलीला सगळ्या मनातल्या भावना स्पष्टपणे सांगतो. तर सायली म्हणते, अर्जुन सर, त्या दिवशी मी देखील तुम्हाला हेच सांगायला आले होते, परंतु आईंचा फोन आला आणि आपण लगेच घरी गेलो. तर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, मला देखील त्या दिवशी तुम्हाला हेच सांगायचं होतं. आता दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि आता अर्जुन जो आहे तो सायलीला हक्काने घरी घेऊन जाणार आहे. अर्जुन सर्वांसमोर सांगणार आहे की आमचं जरी कोर्ट मॅरेज झालं असेल तरी देखील आम्ही जे आहे ते एकत्र आहोत, म्हणजे आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. मला प्रियासोबत लग्न करायचं नव्हतं, त्यामुळे मी जे आहे ते मिसेस सायलींसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, परंतु आता आमचं दोघांचंही एकमेकांवर खरं प्रेम आहे असं अर्जुन सर्वांसमोर कबूल करतो आणि सायलीला खूप मोठ्या म्हणजे मानाने जे आहे ते घरामध्ये घेऊन जातो. तर पुढचा एपिसोड पाहायला खूपच रंजक वळण येणार आहे, रंजक असणार आहे, त्यामुळे नक्की बघा.